काय केलंच नाही ते. नाही नाही नको नको त्याला म्हणा तिकडं तुझा येत नाही, निवडून येत नाही ते. आता बाद झालं, दिलं 10 वर्ष आम्ही गोळा लावला त्यांनी, आता येत नाही.
सुजय विखे, सुजय
नाही, विखे कसंच येत नाही ते. हां, लंके येणार.
भाजपच नाही पाहिजे.
सुजय विखे नसलाच पाहिजे ना आता.
कशामुळं?
नाही, कामाचाच माणूस नाही काय तो. चार दोन पुढारी घेतो आणि चार काच सुद्धा खाली करीत नाही तो. त्याला सामान्य जनतेची काय गरजच नाही ना काय.
त्याच्यामुळं लंके, लंके गोरगरिबांचा नेता.
सरकार पलटी झालंच पाहिजे. हे भाजप सरकारचं काय खरं नाही बस.
सुजय विखे का? कशामुळं?
मग निलेश लंके.
किती पैसे दिले तरी मतदान नाही करायचं एकेला. आम्हाला आरक्षण दिलंय का काय केलंय? एक एका बोलला एक शब्द.
सुजय विखे आता लय मोठे झाले तिथं. हा, ह्यांना होऊ दे की मोठं थोडं.
विखेलाच द्यायचं मला.
तुमचं फिक्स आहे?
फिक्स. आमचं वंचित बहुजन आघाडीला मतदान करायचं.
मला नाही काय माहिती,
काहीच वाटत नाही. सांग.
लंके साहेबाची पर्याय नाही आता. आलाच नाही तर नजरच पडला नाही तर येतच नाही तर का नको.
तर नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत राशीनच्या बैल बाजारामध्ये. तर या ठिकाणी पाठीमागे आपण पाहू शकता खूप अशी मंडळी आहेत. तर त्यांना आपण विचारणार आहोत की या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू होणार आहेत, तर निलेश लंके की सुजय विखे, लोकांचा नेमका कल कोणाच्या बाजूने आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत लोकांच्या मनातील. तर चला, या ठिकाणी काही लोक आहेत, त्यांना प्रश्न विचारू. नमस्कार. काय सुजय विखे की निलेश लंके, कुणाला?
सुजय विखे, सुजय विखे.
का?
आमचे नेते आहेत ते कामं केले त्यांनी.
निलेश लंके का नको?
नवीन आहे ते कुठं इकडे येणार, काय करणार, केव्हा निवडून यायचा तो?
नवीनला चान्स द्या. जुनं जुनं दिलं रद्द पडलंय ते, नवीनला चान्स द्या. नवीन सरकार पलटी झालंच पाहिजे. हे भाजप सरकारचं काय खरं नाही बस. त्याच्याकडून मला
काय आता राजकीय घडामोडी पाहताय तुम्ही, काय वाटतंय त्याच्याबद्दल?
काय नाही आता, काय लंके साहेबच येईल का आता, कोण यायचे आता?
नाही पर्याय लोकांना, पर्याय लंके साहेबाशी नाही लोकांना,
पर्यायच नाही आता. लंके साहेबाची पर्याय नाही आता. का बरं म्हणजे काय, दुधाचा बाजार, मालाला नाही भाव, कांद्याची परिस्थिती आणि काय
शब्द होतं कमी आणि कशाचं
तरी काय करावा. हां, 5 वर्षात एक बार चक्कर नाही, काय नाही, काय नाही, येणं नाही जाणं नाही, एवढी बार झालं की झालं. लंके साहेब सामाजिक माणूस आहे, लंके माणसाच्या कामाला येईल.
आणि सुजय विखे का नको?
काय नाही, आम्हाला आलाच नाही तर नजरच पडला नाही तर येतच नाही तर का नको? आलाच नाही देव, आलाच नाही देव.
5 वर्ष गेला ते परत महागारीच नाही आला.
नाही आला होय.
नाही आला, नाही आला.
महागारी नाही आला आणि पाण्यापेक्षा दूध स्वस्त आणि कशाच त्याला मतदान
पाणी घ्यायला गेलं तर 20 रुपयाला बाटली आणि दूध 18 रुपये म्हणल्यावर कसं करायचं सांगा ना तुम्ही. शेतकऱ्यांनी काय करायचं? हां, शेतकऱ्यांनी प्रश्न काय करायचा?
करायचं काय? हे केला पुन्हा मतदान
2 दिवस निर्यात चालू केली की 6 महिने बंद करतात. हां, टाकून द्यावं का शेतकऱ्यांनी माल? कशाच्या जगावर जगायचं आम्ही?
हा, अजिबात नाही काय आम्हाला लंके साहेब.
आता बारामतीच्या पण लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यात.
बारामती आमचं मतदान संघ नाही हो, आता आम्हाला नाही सांगते.
तुम्हाला अजित पवार जे भाजपसोबत गेलेत त्याच्याबद्दल काय वाटतं?
चुकीचं झाले सगळं सरी.
चुकीचं आहे. सुप्रियाताई येईल, सुप्रियाताई.
भाजपने लय वाटोळं केले शेतकऱ्याचं, दुधाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही, अहो पाण्यापेक्षा दूध स्वस्त आहे राव. हां, काय शेतकऱ्यांना जगायचं कसं?
शेतकऱ्याला अवघड आहे.
लंके, लंके साहेब काय बाजार काय दुधाला बाजार नाही तर शेती.
सुजय विखे का नको?
तुझ्या इकडे नकोच का मला काय 5 वर्षात नाही आले, कुठं घाट नाही, बेट नाही, कुठलं कामाचा विकास नाही, काय नाही. सुजय विखेच कसं काय तुम्ही म्हणतात? हा हा, नाही नाही, लंके साहेब.
सुजय विखे निवडून येत नाही कसाच, ते पडणार, लय मताने पडणार. हा दूध, अहो दुधाचं काय त्यांनी केलं का? दूध मंत्री ते मग त्यांनी काय दुधाविषयी काय केलंच नाही ते. नाही नाही नको नको त्याला म्हणावं तिकडं तुझा येत नाही, निवडून येत नाही ते आता. बाद झालं, दिलं 10 वर्ष आम्ही गोळा लावला त्यांनी, आता येत नाही.
सुजय विखे, सुजय
विखे येत नाही, विखे कसाच येत नाही त्यांनी. हां, लंके येणार.
100% विखेच येणार.
विखे कशामुळे येणार?
त्यांचे काम बी मग टाईट आहेत सगळीजण.
दुधाचा बाजार पाडल्यामुळं लंके येणार.
कशामुळं?
शेतकऱ्यांसाठी त्यांनी काहीच केलं नाही. 10 वर्षात आमच्या इथं बघायला नाही तो राशीनमध्ये. 10 वर्षात एक काही काम नाही त्याचं, काम दाखवा, एक काम दाखवा त्याचं, काहीच काम नाही. त्यामुळं ते पडणार ह्यावेळेस, लय मताने पडणार, लाखो मताने पडणार, 2.5 लाख मताने पडणार, 2,500.
या इकडं पुढे या, हे जुने माणसं आहेत, या की. काय वाटतंय आताच्या राजकारणाबद्दल?
आताच्या राजकारणाबद्दल म्हणजे हे सुजय विखे नसलाच पाहिजे ना आता.
कशामुळं?
नाही, कामाचाच माणूस नाही काय तो. चार दोन पुढारी घेतो आणि चार काच सुद्धा खाली करीत नाही तो. त्याला सामान्य जनतेची काय गरजच नाही ना, काय काय गरज आहे त्याला? अजिबात नाही गरज त्याला. त्याच्यामुळं लंके म्हणजे सामान्य माणूस आहे, सगळ्याच्या हिताचा माणूस आहे, गोरगरिबाला जाणणारा माणूस आहे लंके. त्याच्यामुळे सुजय विखे आपल्याकडे नसलाच पाहिजे. हा, सगळ्यात
आणि अजित पवार की सुप्रिया सुळे?
नाही, तसा कामाच्या बाबतीत अजित पवार आपल्याकडे बरा आहे जरा. कसं आहे की आता त्याचा कारखाना हे आहे, त्याच्यामुळं कसं आहे आपल्या लोकांना तसा बरा आहे इकडं. आता सुप्रियाताई आपल्याकडे कवा येणार आहे कशासाठी? अजितदादा तरी येणार आहे तेव्हा समजा काय कुठलं काय असलं सभा फिबा होती त्याची. सुप्रियाताई कधी येते तेव्हा?
अजित पवार भाजपमध्ये गेले त्याच्याबद्दल काय वाटतं?
नाही, भाजपमध्ये गेलाय म्हणजे ते विकासाच्या कामासाठी गेलाय ना.
त्यांच्या हितासाठी गेल्यात. कशाचं?
ते म्हणले विकासासाठी गेलेत अजित दादा तिकडे.
विकासासाठी नाही, स्वतःसाठी गेलेत.
कशामुळे स्वतःसाठी?
काय माहिती आता, पण स्वतःसाठी गेलेत, विकासासाठी नाही.
तुम्हाला काय वाटतंय?
विकास असं काय होत नव्हतं काय त्यांच्या?
तुम्हाला काय स्वार्थ वाटतोय त्यांचा?
त्यांचं काय असेल त्यांच्या मागे ईडी चौकशी काय, त्यामुळे गेलं असत्यान.
सुजय विखे का नको?
काय म्हणजे कामच काय आहेत? कामं काय आहेत? काय काम आहेत?
चार पुढारी धरायचे आणि बाकीचे लोक सोडून द्यायचे. गोरगरीब जनता वाऱ्यावर. नेते पुढारी मंडळी सुधरत चालली.
नाही पाहिजेत खरं, भाजपच जीएसटीमुळं पाहिजेत नाही, शेतकऱ्यावर सगळी जीएसटी. मग कोणावर जीएसटी आहे कोणावर?
ओके,
निलेश लंके.
का बरं?
नवीन आहे, हे जुनं कवर ह्यांनाच.
नवीन आहे. सुजय विखे का नको?
काही कामं नाहीत, काय नाही. शेतकऱ्यांचे हाल चालल्यात, पाणी नाही. MIDC लांब नेली तिकडं नगर साईडला. इथल्या जनतेने काय करायचं? त्याच्यामुळं लंके, लंके गोरगरिबांचा नेता.
दुकानात तुम्ही आणताय पण तुम्ही टाकता कोणावर जीएसटी? मग ते सांगतो ना, जीएसटी शेतकऱ्यावर बसती सगळी, भाजपच नाही पाहिजेत.
सुजय विखे का नको?
ते मोठा आहे लय, ते लोकांकडे लक्ष नाही देत. निलेश लंके चांगला आहे, गरिबांची जाण करतोय तो. शेटकड घ्या.
तुमचं काय मत आहे? बोला की जरा मन मोकळ्यापणाने. सुजय विखे का नको?
नाही, विखेलाच द्यायचं मला. हो.
का बरं? निलेश लंके का नको?
काय इकडे आले नाहीत ते आणि काही नाही. पहिल्यापासून विखेलाच देतोय, त्यामुळे विखेलाच द्यायचं.
विखेंचं काम कसं वाटतंय?
चांगलं आहे काम.
चांगले. काय काय कामं केलेत?
सगळं केलं आहे. काय पाणी सोडतात, सगळं आहे. काय पाहिजे? रस्ता चालू आहे आणि काय पाहिजे?
तुमचं फिक्स ठरलंय?
हो.
काय ठरलंय?
विखेला द्यायचं.
विखेंना मतदान करायचं.
हो.
तुमचं काय मत आहे? सुजय विखे की निलेश लंके?
सुजय विखे.
सुजय विखे का बरं? कशामुळं?
बरं आहे, चांगला माणूस आहे ते सुद्धा. हां.
निलेश लंके का नको?
हां, काय आपलं सुजय विखे बरं आहे, बरं आहे सुजय विखे.
निलेश लंके का नको? काय कामं काय केले तर विखेंनी तुमच्या भागात? तुमचं गाव कोणतं?
खातगाव.
काय कामं केले तुमच्या इकडे?
नदीवर पूल केला आहे, रस्ता डांबरीकरण केला आहे, बरेच कामं केलेली आहेत.
बरं, अजून?
हां,
अच्छा, मग तुमचं फिक्स आहे?
फिक्स.
काय मत आहे?
आमचं वंचित बहुजन आघाडीला मतदान करायचं.
बरं, सुजय
हां, प्रस्थापिताच्या विरोधात विस्थापितांना मतदान केलं पाहिजे, कारण हे प्रस्थापित कायमस्वरूपीच ह्याच्या राजकारणात राहिलेले आहेत. विस्थापितांना एक पर्याय भेटला पाहिजे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी याला सक्षम पर्याय आहे.
तुम्हाला म्हणजे सुजय विखेंचं काम आवडतं का?
काम काय त्यांनी केलेलंच नाही इकडं. नाही नाही.
काय कामाची अपेक्षा काय तुमची होती?
अपेक्षा म्हणजे आम्हाला म्हणजे रोजगार निर्मिती, सर्वात महत्त्वाची म्हणजे रोजगार निर्मिती पाहिजे आणि लोकांना कामं भेटले पाहिजे. आणि हे का रोजगार निर्मिती झाली तर लोकांच्या सुधारणा होतील आणि ह्यांच्याकडून कुठल्याच म्हणजे सुधारणा काय कुठल्याच प्रकारच्या झालेल्या नाहीत.
जर निलेश लंकेंनी अशा काय सुधारणा केल्या तर तुमचं त्यांना समर्थन राहील का?
सुधारणा करण्याचं हेच नाही. आपण आमचं असं स्पष्ट मत आहे की प्रस्थापितांच्या विस्थापितांना उमेदवारी असावी. ह्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडीला मतदान करावं लोकांनी असं म्हणजे हे राहतं.
अच्छा अच्छा, धन्यवाद.
आजी दादा लक्ष देत नाही, पाण्याची ह्याची सुविधाच नसते. हा, जिथे तिथं पाहिजेत ना शेतकऱ्याला राव, अशी आमची भूमिका आहे. दुसरं काय, आता हे पाणी नाही, दुष्काळ पडला, टँकर चालू आहे तर कधी येतोय कवा नाही येत, पाण्याची पंचायत आहे आता. हां, पण आजी दादानी पक्ष बी बदला ना तर पाहिजेत ना, हाय तीच एक चालू ठेवा पाहिजे होता ना. आज ही त्यांच्या मागं ती त्याच्या मागं, कोणी कोणाकडे लक्ष द्यायचं आम्ही? हां, जनतेने कोणाकडे जायचं?
आधी तुमचं समर्थन कोणाला होतं?
आजी दादालाच होतं, पण आता नाही ना. आता ते ह्या पक्षात त्या पक्षात त्यांचं राजकारण चाललं, शेतकऱ्यांनी काय करायचं? हां,
ते कशामुळे गेले असतील दुसऱ्या पक्षात?
आता काय माहिती त्यांचं काय असेल ते. हां, त्यामुळे गेलं असेल ते.
आता आपल्या इकडे पण लोकसभेचं इलेक्शन लागते, तर सुजय विखे की निलेश लंके?
निलेश लंके दादा.
सुजय विखे का नको?
आता इथनं मागं सुजय विखेला दिलं, आता सुजय विखे आमचं पाण्याचा ह्याचा सुविधा नाही ना करीत. जिथले तिथं ज्या टायमाला केलं त्यांच्या त्या टायमाला आम्ही मतदार केलंच की. हां,
त्यांच्याकडून काय कामं झाले नाहीत का?
का मग म्हणजे पाण्याची ह्याची शेतकऱ्याला काय लागतं असं जिथले तिथं जिथे भेटलं लाईटी ही भेटलं तर अडचण नाही ना काय.
विखेबद्दल काय वाटतंय?
विखे चांगला माणूस आहे, कामं बी मस्त आहेत त्यांची आणि जनतेला म्हणजे त्यांनी आता साखर बिकर भरपूर वाटलेली आहे. हा, विश्वास आहे त्यांचा आमचा, म्हणजे काम अजून करते ते.
कोणतं गाव आहे तुमचं?
इथलंच राशीनच आहे.
राशीनमध्ये काय काय विकास कामे केले?
राशीनमध्ये नाही सांगू शकत, पण आमच्याकडे बरीच कामं झाली आहेत. तसली पाण्याची पाईपलाईन ही झालेली आहे. आता त्याला पाणी चालू करा म्हणा. पाया ए अरे थांब केला का, पाण्याची पाईपलाईन झाली पण तेवढं पाणी चालू करा म्हणा आता. बस, दुसरं नाही काय आमचं, तेवढं पाणी चालू झालं ना. हां.
तुमचं समर्थन कोणाला राहील?
सुप्रियाताई सुळे.
का अजित पवार का नको?
नाही, दादा त्यांच्या स्वार्थासाठी पळतात आणि सुप्रियाताई सगळ्या सर्वसामान्यांसाठी गोरगरिबांकडे लक्ष देतात. तर आपल्यातलं बी महत्त्वाचंच आहे ना.
हां, तर सुजय विखे की निलेश लंके?
लंके साहेब.
का मुळं?
गोरगरिबांसाठी ते जमिनीवर चालणार नेता आहे ते.
सुजय विखेबद्दल काय वाटतं?
आता नेत्यांबद्दल काय, पण आम्हाला तर लंकेच चांगले वाटतात.
सुजय विखे की निलेश लंके, कोणाला समर्थन आहे?
हां,
समर्थन कोणाला तुमचं?
समर्थन का?
सुजय विखे की निलेश लंके?
सुजय विखे.
का, कशामुळं?
मग निलेश लंके.
निलेश <laughs> नाही नाही, मग निलेश लंके का नको?
काय दोन्ही बी चांगले आहेत की. हां, तेच काय.
बर,
आता जनतेच कौल, जेव येईन ते येईन.
लय लांब जामखेड.
जामखेड. सुजय विखे की निलेश लंके, कोणाला समर्थन राहील
का आपल्याला सांगते.
लोकसभेला? नाही
लंके साहेबांना.
का, कशामुळं?
काय नाही, स्वभाव चांगला आहे त्यांचा, काम करण्याची अपेक्षा आहे त्यांच्याकडनं.
आणि सुजय विखे का नको?
नाही होते की 5 वर्ष आता होते ना 5 वर्षे, पाहितलं सगळं चांगलं वाटलं म्हणून नको आहे दादा.
तर होते 5 वर्ष दिली ते.
<laughs> सगळ्या त्यांच्या गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्याच वाटल्या.
काय चांगलं वाटलं? काय कामं केली का नाही?
कामं केली की.
काय काय कामं केली?
बदल पाहिजे म्हणून लंके साहेब पाहिजेत.
शेतकऱ्यांचं सगळं चांगलं केलं त्यांनी, त्याच्यामुळंच ना बदल असावा. दुधाचं मार्केट चांगलं आहे, दुधाचं मार्केट चांगलं आहे, या शेतकऱ्यांसाठी सगळंच चांगलं आहे ना, त्यांनी चांगलंच केलं. <laughs> चांगलंच की.
नमस्कार. इकडे इकडे. हां, सुजय विखे की निलेश लंके?
आता ती होईल कसं बी.
नाही नाही, सांगा की तुमचं समर्थन कोणाला?
कसं होईन आता ती
सुजय विखेचे कामं कशी वाटतात?
चांग कामं दोघांची चांगली आहेत, कामाची काय अडचण आहे. हा हा.
समर्थन नाही तुमचं?
गाव राशीन.
राशीन का?
हो,
बरं, सुजय विखे की निलेश लंके?
निलेश लंके.
म्हणजे कशामुळं?
एकदम सर्वसामान्य माणूस आहे, जनतेचा चांगला सपोर्ट आहे त्याला, कामं चांगली आहेत. कोरोना काळात एकदम काम एक एक नंबर केलं त्यांनी.
निलेश सुजय विखे का नको?
सुजय विखे म्हणजे काय, एकदा निवडून दिला येतच नाही परत, तो कवा तरी येतो बाय चान्स. कामं नाही आणि काहीच नाही, यासाठी नको आहे आता, बदल पाहिजे लोकांना.
तुम्हाला काय वाटतंय, सुजय विखे की निलेश लंके?
मला नाही काय माहिती.
काहीच वाटत नाही. चांगल्या निवडणुका जवळ आल्यात, तर तुमचं समर्थन कोणाला राहील, सुजय विखे की निलेश लंके?
लंके लंके.
सुजय विखे का नको?
लंके हा चांगला, नवीन पाहिजे जरा.
नवीन पाहिजे. विखेंचं काम आवडत नाही का?
आवडतो पण जरा लंके.
लंकेच पाहिजे तुम्हाला. सुजय विखे की निलेश लंके?
सुजय विखे.
कशामुळं?
कामं करतात ते, आपल्या इथं नाही केलं तर तिकडे करतात. हा, नाही नाही
इथं काय अपेक्षा नाहीत का लोकांच्या? नाही का? बरं, सुजय विखे की निलेश लंके?
आहेत गरीब.
आता काय सांगावं तसं, बघू
सांगा की बोला.
बघू आता जवाचे तवा. हा,
निलेश लंकेबद्दल काय वाटतं?
काय निलेश लंके बी पहिल्यांदाच आले तिकडं, आणि सुजय विखेंनी बी काय आमचं काय एवढं काय नाही बरं झालं अजून.
सुजय विखेबद्दल काय वाटतंय?
काय आता बघू आता जेव्हा जसं वारं फिरणं.
कशामुळे लंके?
आता बदल पाहिजे हवा. हा, लंके साहेब.
सुजय विखे का नको?
ना आता बदल, ती मग चांगली आहे माणसं, पण आता काम बदल पाहिजे सरकार आता.
कोणाचं सरकार आवडते?
काँग्रेस.
अजित दादाबद्दल काय वाटतं?
आजी शरद पवारची माणसं आम्ही.